जय हरी रामकृष्ण. वाळवंटी गाऊ वाळवंटी नाचू या पवित्र अशा चंद्रभागेमध्ये पवित्र असं स्नान केल्यानंतर आज या एकादशी दिवशी तुमच्या मनामध्ये काय आनंद आहे?
मला सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही नेहमी वारीला दरवर्षीप्रमाणे येत असतो. यावर्षी कधी आषाढी एकादशी येते आणि आम्ही पांडुरंगाच्या चंद्रभागेच्या तीरी पुंडलिकाच्या मंदिराच्या बाजूला कधी चंद्रभागेत स्नान करू आणि प्रदक्षिणा करू आणि देवाच्या कळसाचं दर्शन घेऊ असे आम्हाला आतुरता वाटते आणि वर्षभरापासून आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो.
ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवरी देव म्हणजे या
देव कोटी.
हा
भक्तांच्या
हा आमचा एक सोहळा आहे वारकरी संप्रदायाचा आणि तो हर वर्षी जेवढ्या वाऱ्या येतात त्या आम्हाला शक्य होईल त्या वारीमध्ये आम्ही इथे येऊन आमचा सोहळा साजरा करत असतो.
माऊली, आपलं आपला जिल्हा कुठला आणि आपलं गाव नाव काय?
माझं गाव रत्नागिरी आहे. तो रत्नागिरी खेड तालुक्यामध्ये आहे. जामगे माझं गाव आहे, पण आम्ही स्थानिक रहिवासी आता मुंबईमध्ये दहिसर या ठिकाणी आहोत, दहिसर केतकीपाडा.
प्रत्येक वर्षी तुम्ही आषाढी वारीसाठी येत असता, पायी वारी करत असता की तुम्ही एकादशी दिवशी पंढरी या वैकुंठ नगरीमध्ये
आम्ही माघवारी व आषाढी वारी जसं शक्य होईल त्या वारीसाठी आम्ही स्वतंत्र आमचं वाहन घेऊन इथे आम्ही पोहोचतो.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
आज हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात राहणारे हे वारकरी सध्या मुंबईला जरी ते राहत असले तरी आपल्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरीच्या या भूतलावरील वैकुंठ नगरीमध्ये प्रत्येक वर्षी येण्यासाठी आतुरलेले असतात, आतुरतेने आषाढी वारीची वाट बघत असतात आणि आज या एकादशी दिवशी पवित्र अशा चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी ते या वाळवंटी गाऊ या वाळवंटी नाचू असंच या चौघांनी आपली जी उघडी बघितली, म्हणजे जो आनंद आहे विठुरायाच्या चरणी अर्पण करण्यासाठी जो आनंद आहे तो त्यांनी व्यक्त केला. धन्यवाद माऊली.